घरचा तंत्रमध्ये बघा, आज आपल्याला इथं एक झाड भेटलेलं आहे. भुईरिंगणीमधली एक उंच जाणारी जात. त्याचं बघा फुल बघा एकदम कसं आहे, एकदम पांढऱ्या प्रकारे आणि मध्ये पुंकेश्वर पिवळ्या कलरचा आहे. ह्याची बघा बिया पण आहेत. इथे एक झाड भेटलं आहे, इथं भरपूर झाड आहे इथं. तर जिथं आहे तिथं भेटते झाडं, जिथं नाही तिथं भेटत नाहीत. काही अशा झाडाचे एक वैशिष्ट्य आहे. तर ह्याचं एक तुम्हाला लक्ष्मी वृद्धीसाठी आणि घरामध्ये लक्ष्मी कुणी लक्ष्मी बंधन केलं असलं तर याचा उपयोग कसा करायचा मित्रांनो तुम्हाला सांगतो. ह्याचा एक मंत्र जप आहे. ह्याची रविपुष्य गुरुपुष्य नक्षत्रावर एक मुळी काढून आणायची. मुळी काढल्यानंतर ह्याचा एक जप आहे, ओम कुबेर कात्रे फट्ट स्वा. ही प्रत्येक पौर्णिमेला ह्याचा जप करायचा, तावीजमध्ये घालताना करायचा. आणि तावीज ह्याचं बनवायचं कसं मित्रांनो तुम्हाला सांगतो. ह्याच्या पांढऱ्या भुईरिंगणीची मुळी, गुंजाच्या पांढरी गुंज, काळी गुंज, लाल गुंज आणि खोकलीचं मूळ एवढ्या 5 वनस्पत्यामध्ये घालून चांदीच्या तावीजमध्ये जर तुम्ही अंगावर धारण केलं, तुमचं वशीकरणाला बी काम करतं आणि लक्ष्मी वृद्धी करतं. आणि ह्याचा मंत्र जप आणि एकदा सांगतो, ओम नमो कुबेर कात्रियने फट्ट स्वा. ही प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला 1000 वेळा जप करायचा आहे. 5000 झाला तरी करायचं, 10,000 झाला तरी करायचं आहे. तुम्हाला जेवढा होईल तेवढा जप करायचा आणि ती तावीज धारण करायची. ह्याची मुळी पूजाला ठेवायची. ओम कुबेर कात्रिये फट स्वा ही जप करून जर तुम्हाला मंगळवारी शुक्रवारी जप करायचा आहे आणि ह्याची मुळी तुम्हाला पूजेला ठेवायची लक्ष्मी वृद्धीसाठी. ही झाडाची एकदम मौल्यवान काम आहे. तुम्ही एक महिना 2 महिने 6 महिन्यातच बघून घ्या, तुमच्या घरात पैशात बदल झालेला दिसेल, लक्ष्मी खुलल. ही आपल्याला इथं झाड दिसले, ह्याचे बिया पण बघा मित्रांनो, एक 2 बिया ह्याला आहेत इथं बघा. ह्याचे बघा लाल बी येतं, बघा हे असे बी आहेत. हो का, अगोदर हिरवं असतं पुन्हा पिकल्यानंतर लाल जरद बी होतं. हो का, असे बी आहेत, असे बी आहेत. लक्ष्मी वृद्धीसाठी पांढरी भुईरिंगणीमधली जात आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो लवकरच. चला, राम राम.